हर. आज आपण रेवा सागर संगम या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे खूप सुंदर असं मंदिर आहे. अंधारामुळे दिसणार नाही बघा, अंधार आहे. यायला आम्हाला थोडा उशीर झाला, जवळजवळ 7:30 वाजले होते. प्रॉब्लेम असा आहे, आम्ही इथे आलो, भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे, खूप खाली आहे. विमलेश्वर भगवान शंकराचं मंदिर आहे, रेवा सागर संगम विमलेश्वर या ठिकाणी आपण आलो. 7:30 वाजले आम्हाला, सकाळी निघायला थोडा उशीर झाला आणि आमचे जे सहयोगी आहेत त्यांच्या पायाला थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं सावकाश सावकाश चालत आलो आणि 7:30ला इथे पोहोचलो. हे बघा, सगळे परिक्रमावासी तिकीट काढले आम्ही, पण आमचे तिकीट निघाले. 250 रुपये तिकीट आहे. आणि पहिले नावे होतात, छोट्या छोट्या नाव होत्या, एका नावेमध्ये 35-40 लोक बसायचे. पण आता काय केलं त्यांनी, जहाज बनवलेत मोठाले. तर एका नावेमध्ये 300-350 माणसं नावेमध्ये बसतात, जहाजामध्ये बसतात. सगळे परिक्रमावासी आहेत. कोणी कोणी आताच जाऊन तिथे बसलंय खाडीपाशी, जिथून जहाज लागतात तिथे. आम्ही 2-2:30ला इथून निघणार आहेत रात्री. आता काय झोपायचं, झोप होती का नाही काही सांगता येणार नाही, पण 2-2:30ला आम्ही इथून निघणार आहेत. हे पण नवीन मंदिर झाले आहेत. रोज इथे कमीत कमी 1000, 1200, 1500पर्यंत लोक परिक्रमावासी असतात. आणि विशेष म्हणजे सगळ्यांची भोजनाची व्यवस्था. आज तर एकदम सुंदर भोजन होतं या ठिकाणी. सुंदर असा भात होता, बटाटा आलू आणि बटाट्याची भाजी होती बटाट्याची, त्यानंतर खीर होती, शेव होती, लाडू होते, सर्व काही या ठिकाणी होतं. पोळ्या होत्या, फुलके, सुंदर असे जेवले सगळे लोक. आता हे बघा परिक्रमावासी सगळे या ठिकाणी विश्रांती घेत आहेत. भरपूर लोक आहेत, भरपूर, किती आहे सांगता येणार नाही. सुंदर प्रभू रामचंद्र नर्मदा मैयाचं मंदिर आहे. आतमध्ये आपलं परवानगी नसेल जायला.
कारण की साधू महात्मे असतात. मध्ये जर गेलं ना आपण व्हिडिओ शूटिंग घेतली का बोलतात ते, देवाचे फोटो काढू नका म्हणतात. हे बघा, या हॉलमध्ये पूर्ण लोक झोपलेले आहेत. इकडे पण बाहेर आम्ही आलो त्यावेळेला जागा पण नव्हती. बरेच लोक आता खाडीमध्ये जाऊन बसलेत. भरती येणार आहे, इथे शिक्के मारतात. बरेच लोक खाडीमध्ये जाऊन बसले. नर्मदे हर बाबाजी. आम्ही इथे आसनं लावले बाहेरच. काय झोप तर होणार नाही, 2-2:30ला जायचं आहे. पाण्याची व्यवस्था आहे, 35 किलोमीटरवरून पाणी येतं इथे. पिण्याचं पाण्याचं खूप कठीण आहे. इथं जर बोर घेतला तर खारं पाणी लागतं, समुद्र जवळच आहे ना, म्हणून पाणी जपून वापरायचा संदेश देतात. आता सकाळी जर उजाड असेल तर जहाजाचा पण आपण व्हिडिओ बनवूया समुद्र पार करताना. तसं तर आम्हाला 2-2:30ला हजर राहायला सांगितलं त्यांनी, 3 वाजता जहाज निघणार आहेत. बघूया काय होतं ते. तर अशा प्रकारचा हा विमलेश्वर रेवा सागर संगम आश्रम. नर्मदे हर.